नमस्कार थोर पुरुष आणि तसेच माझे वडील यांना मी वंदन करते आणि आताच माझ्या चाचाने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या म्हणजे माझ्या पणजीने त्यांचे नाव इथले संतोषी मातेवरून संतोष ठेवला होता आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसरा दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज ही मी माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर दग... आहे कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काय काल आभाळ आणते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडले हा सूर्य आज आपल्याला आणखी दिसतो आणि त्यांचे म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्यासोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्यासोबत माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत